श्री स्वामी समर्थ. तर सध्या पितृपक्ष चालू आहे आणि येत्या 21 सप्टेंबर रोजी रविवारी सर्व पितृ अमावस्या आलेली आहे. सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ हा शनिवारी 20 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री 12 वाजून 36 मिनिटांनी होत आहे आणि 21 सप्टेंबर 2025 रोजी उत्तर रात्री 1 वाजून 23 मिनिटापर्यंत राहील. म्हणजेच उदय तिथीनुसार सर्व पितृ अमावस्या आहे 21 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी असणार आहे. पितृपक्षातील अमावस्याच्या सर्वात महत्त्वाची असून ज्या पूर्वजनाच्या मृत्यूची तारीख माहिती नसते त्यांचे श्राद्ध आणि तर्पण या दिवशी केले जाते. तंत्रशास्त्रानुसार या दिवशी काही खास उपाय केले जातात. हे उपाय केल्याने पितृदोषातून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. या सर्व पितृ अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असतं. सर्व पितृ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपले पूर्वजन हे पृथ्वीवरून आपल्याला आशीर्वाद देऊन पितृलोकामध्ये जात असतात. तसेच या अमावस्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे, म्हणून ही अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी प्रारंभी काही उपाय सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कापुरासोबत जाळल्याने घरातील भांडणे, अडचणी, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, नजर बाधा नष्ट होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होत असते. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय पितृदेवाय नमः असे नक्की लिहा. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात की अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून चांगला मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव हा इतर दिवसापेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हा वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो घरातील आजारी व्यक्तीवरती, मुलावरती जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायाचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा कापूरसोबत काही वस्तू जाळायच्या आहेत ज्याने घरातील सर्व पितृदोष, कटकटी, भांडणे, वादविवाद, कलश दूर होऊन घरातील गरिबी ही पूर्णपणे नाहीशी होते. तर हा उपाय आपल्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात, पण जर तुम्हाला अगदीच शक्य आहे तर हा उपाय तुम्ही 6 ते 9 या वेळेमध्ये करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
ही जी वेळ असते तर ती तिन्ही सांजेच्या वेळ असते, आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जर याच वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला उपाय करणे शक्य झालं तर याच वेळेत करा, परंतु नाही शक्य झाले तर काही हरकत नाही, तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडण होत असेल, मग हे भांडणे नवरा बायकोंची असेल, मुलं आईंची असेल, सतत वादविवाद कलह होत असेल, आपल्या कुटुंबामध्ये अंतर आलेले असेल, तर घरामध्ये वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि या दिवशी हा वास्तुदोष पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घरात कोणी नजरदोष लावलेली असेल, घरामध्ये काही नकारात्मक असेल, यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही टिकत नसेल, आलेली लक्ष्मी ही सतत आपल्या घरातून निघून जात असेल, घरामधील गरिबी आणि दरिद्री ही संपवायची नावच घेत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमचं खूप महत्त्वाचं एखादं काम आहे, तुम्ही अगदी प्रयत्न करताय परंतु प्रयत्न करूनही जर तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या संपत नसेल, तर त्यासाठी हा एक उपाय नक्की करा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कापूर जाळण्याला खूपच महत्त्व दिलं जातं. कापूर जाळल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि सोबतच वाईट शक्ती जी आहे तर ती सुद्धा नष्ट होत असते. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या जीवनातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा हा तुम्हाला लावायचा आहे आणि यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचा आहे, कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि सोबत तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळे तीळ मोहरीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. सोबतच आपल्याला 3 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फूल असतात अशा 3 लवंगा घ्यायच्या आहेत. 3 हिरवी विलायची जी असते तर ती आपल्या घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि यानंतर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात असेल तर त्या मुलावरून तुम्हाला 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरून घ्यायचं आहे. यानंतर या वस्तू आपल्या घरातील आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरून घ्यायची आहे. यानंतर आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना स्पर्श करायचा आहे. आपल्या वास्तूमध्ये ज्या काही वस्तू असतात तर त्यामध्ये नकारात्मकता जी असते तर ती साचलेली असते.
आणि हाच वास्तुदोष जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये तयार झालेला असतो. यामुळे घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला या वस्तू स्पर्श करून घ्यायच्या आहेत. यानंतर या वस्तू आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पंतीमध्ये किंवा कापुराच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर आपल्याला 5 भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर कापूर तुमच्याकडे आहे तर तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. 5 कापुराच्या वड्या ह्या तुम्हाला साईडला ठेवायच्या आहेत. एक वडी तुम्हाला त्या पंथीमध्ये किंवा कापूर जाळायच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावर तुम्हाला 1-2 थेंब शुद्ध गाईचे तूप टाकायचं आहे. आणि एक कापुराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापुराची वडी त्यावरती आपल्याला ठेवायची आहे. अशा पद्धतीने एक एक करून आपल्या या सर्व वास्तूसोबत 5 कापुरांच्या वड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला जाळायच्या आहेत. आता सर्वप्रथम हा कापूर आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहोत. यानंतर काही वेळाने ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती जाऊन हे भांडं जे आहे तर ते आपल्याला ठेवून द्यायचं आहे. उपाय करत असताना घराच्या खिडक्या, मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरात असणारी दरिद्री, इडा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी येईल. जोपर्यंत आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तोपर्यंत घरात कधीही प्रवेश करणार नाही, लक्ष्मी प्रवेश करणार नाही. आणि सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असते. शारदीय नवरात्रीच्या दिवशी माता दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जर आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये देवी ही प्रवेश करणार नाही. म्हणून हा एक उपाय तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी नक्की करायचा आहे. या सगळ्या वस्तू जाळल्यानंतर ज्यामध्ये ज्या काही वस्तू शिल्लक राहील त्या तुम्हाला निर्मालेमध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा तुम्ही या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून देऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी करायचा आहे. नक्कीच करा, कारण की शेवटचा दिवस असतो. तसेच ज्यांना हा उपाय करणं शक्य होणार नाही, या वस्तू ज्यांना भेटणार नाही तर त्यांनी अजून एक पुढचा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी मोहरी जी असते तर ती हातात घ्यायची आहे. यानंतर ही पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. कालभैरव अष्टकमचा पठण करायचं आहे. यानंतर या मोहरीवरती आपल्या अगरबत्तीचा ऊद जी असते तर ती टाकायची आहे किंवा तुमच्याकडे भस्म असेल तर तुम्ही ते भस्म यावरती टाकू शकतात. आणि यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे.
मोहरी टाकल्यानंतर आपल्याला घर झाडता येणार नाही, म्हणून ही मोहरी टाकण्याच्या अगोदर तुम्हाला घर झाडून घ्यायचं आहे, स्वच्छ घर करायचं आहे आणि यानंतर ही पिवळी मोहरी टाकायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला झाडूने ज्या प्रकारे आपण घर झाडून केर कचरा काढतो त्या पद्धतीने ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला झाडून काढायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा असतो. तसेच आपली गाडी असेल, एखादं दुकान असेल, आपलं घर असेल तर त्याच्यावरून तुम्हाला एक नारळ जे आहे तर ते 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. नारळ घ्यायचा आहे, नारळामध्ये पाणी असायला हवं. यानंतर त्या नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून आपली गाडी असेल, 4 चाकी असेल, 2 चाकी असेल, त्या गाडीवरून आपल्या एखादं दुकान असेल तर त्या दुकानावरून तुम्हाला 7 वेळा हा नारळ उतरून घ्यायचा आहे आणि बाहेर जाऊन एखाद्या ठिकाणी वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जन करायचं आहे. किंवा तुम्ही हा नारळ फोडून टाकून दिला तरीसुद्धा चालेल. तसेच तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपलं घर गंगाजलाने नक्की पवित्र करा. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गंगाजल हे शिंपडायचं आहे. आपल्या घराची फरशी हळद आणि मीठ टाकून तुम्हाला स्वच्छ करायचे आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवस जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यामुळे आपलं घर शुद्ध आणि पवित्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून गंगाजल असेल तर घरामध्ये गंगाजल हे नक्की शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते आणि आपलं घर शुद्ध आणि पवित्र होते देवीच्या आगमनासाठी. तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करवायच्या अतिशय प्रभावी उपायाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि Avnish ची Mumma या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला बहुमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांची मी खरंच मनापासून खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासोबत. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा. बाय.